घरी बसून महिन्याला लाखो रुपये कमवा, घरी बसून महिन्याला 1.5 लाख रुपये कमवा, घरी बसून महिन्याला 70-80 हजार रुपये कमवा, असे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं. ते काय खरं आहे की खोटं आहे? अनेक लोक स्वतःचे व्ह्यूज वाढवण्यासाठी ह्या गोष्टी खरे सांगतात की खरोखरच आपल्याला घरी बसून इतके पैसे काम करून मिळू शकतात का? ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की घरी बसून पैसे कसे कमवले जातात आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगतो की घरी बसून पैसे कमवण्याचे ट्रिक्स काय, टेक्निक्स काय. आणि अनेक लोक असं सुद्धा सांगतात की घरी बसून महिन्याला लाख रुपये कमवा, 1.5 लाख रुपये कमवा, घरी बसून तुम्ही तासाला 3,000 रुपये कमवा, 3,500 रुपये कमवा. हे सर्व काही गोष्टी आहेत जे काही लोक म्हणजे करतात. हे खरं आहे की म्हणजे यावरती फक्त सर्वजण खोटंच बोलत आहेत? तर मी तुम्हाला त्याच्या मागचा एक सत्यता आहे, ती सत्यता आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs अशा अनेक बाबतीत तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता. पैसे कमाई करू शकता, किती करू शकता? लाखो रुपये कमवू करू शकता, करोडो रुपये कमाई करू शकता. मग जर असं असेल तर सर तुम्हीच का कमवत नाही, असे मला बरेच लोकांनी प्रश्न विचारले. खरं पाहायला गेलं तर मी कमवतो पैसे घरी बसून. मला जितकं मला नॉलेज आहे त्यानुसार मी पैसे कमवतो. आज मी यूट्यूब चॅनल चालवतो तर यूट्यूब चॅनलवरती सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहता, मला व्ह्यूज मिळतात तरी पैसे कमवतो. मी इतर पण माझे सोर्सेस आहेत, त्या सोर्सेसने मी पैसे कमवतो. पैसे कमवण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे एक टॅलेंट असावं लागतं. प्रत्येक व्यक्तीला ते टॅलेंट जमत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये कसं होतं की ज्यावेळेस तुम्ही एक ठरवता की आम्हाला पैसे कमवायचे आहेत, घरी बसून पैसे कमवण्याचे तुम्ही मार्ग जेव्हा बघता त्यावेळेस त्यामागची सत्यता काय आहे हे जाणून घ्या. आज प्रत्येक व्यक्ती नवीन जो माणूस येतो त्याला वाटतं की मी घरी बसून आता लाखो रुपये कमवायला लागेल. हे कधीही शक्य नाही आहे. ज्यावेळेस एखादा व्यक्ती डिजिटल मार्केटिंगच्या फील्डमध्ये उतरत असेल किंवा एखाद्या नवीन कोणत्या गोष्टीचं सुरुवात करत असेल तर त्याला एका दिवसात किंवा एका महिन्यात किंवा 6 महिन्यात, एका वर्षात लगेच सक्सेस मिळत नाही. असं खूप कमी केसेस आहेत की ज्यांना एका महिन्यात, 2 महिन्यात सक्सेस मिळतं. पण वेळ तर लागतोच, मेहनतीवरती डिपेंड आहे. जितकं तुम्ही मेहनत घ्याल त्याच्यावरती. लोकं सांगतात की 70-80 हजार रुपये कमवतात, महिन्याला कमवतात, पण कमवतात ही गोष्ट खरी आहे. लोकं लाखो रुपयेसुद्धा महिन्याला कमवतात, घरी बसूनच कमवतात, यूट्यूबवरून कमवतात, ब्लॉगिंगवरून कमवतात, फ्रीलान्सिंगवरून कमवतात. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे ॲक्च्युली बघण्याची गरज आहे तुम्हाला. नेमकं काय करायचं आहे तुम्हाला? ब्लॉगिंग म्हणजे काय, यूट्यूब म्हणजे काय, फ्रीलान्सिंग म्हणजे काय, ग्राफिक डिझाईन्स म्हणजे काय, हे सर्व कुठे भेटेल तुम्हाला? हे सर्व यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकता किंवा तुम्ही अनेकांचे व्हिडिओज बघा, पण नॉलेज गेन करा. नॉलेज गेन केल्यानंतरच तुम्हाला समजेल की घरी बसून कमाई लाखो रुपये केली जाऊ शकते आणि शकत नाही. तुम्हाला ते करायचं आहे, तुम्ही करून घ्यायचं आहे. नेमकं काय करावं लागतं यासाठी तुम्हाला कोणतं नॉलेज असावं लागतं? तर आत्ता आत्ता हळूहळू प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घ्यायला लागा. ॲप्स आहेत तुम्हाला इमेज एडिटिंग करायला, व्हिडिओ एडिटिंग करायला ॲप्स आहेत. ते ॲप्स तुम्ही तुमच्याकडे जर फक्त मोबाईल असेल तर तुम्ही वापरू शकता. कारणं तर भरपूर काही आहेत की आपण काय काय करू शकतो, भरपूर काही रिझन्स आहेत आपल्याकडे. आणि त्या रिझन्सला आपल्याला काहीतरी करावं लागतं, ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. घरी बसून पैसे कमवण्यासाठी तुम्ही लाखो रुपयाची कमाई करू शकता आणि सगळ्यात बेस्ट आणि बेस्ट आता सध्या जे चालू आहे ते म्हणजे वर्डप्रेस. कारण वर्डप्रेस जर तुम्हाला शिकता आलं तर वर्डप्रेसवरून तुम्ही कोणत्याही प्रकारचे वेबसाईट्स बनवू शकता. तुम्ही ई कॉमर्सची वेबसाईट बनवू शकता, घरी बसून तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टसारखे वेबसाईट बनवू शकता, तुम्ही घरी बसून तुमची एक प्रोफेशनल असे वेबसाईट इतर लोकांना बनवून देऊ शकता, तुम्ही एक ॲप्स बनवू शकता. ह्या सर्व गोष्टी कोडिंग्सनी आधी केले जात होते, पण आता तुम्हाला त्या कोडिंगची गरजच नाही. विदाऊट कोडिंग तुम्ही वर्डप्रेस शिकू शकता. वर्डप्रेस शिकण्यासाठी मी तुम्हाला फक्त 249 रुपयामध्ये कोर्ससुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर तो कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही कोर्स जॉईन करू शकता, शिकू शकता. जर कुठे अडचण आलंच त्यानंतर तुम्ही पुढे तुमचं पाऊल उचलू शकता. वर्डप्रेस शिकल्याशिवाय तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअरसुद्धा करता येत नाही. असे अनेक लोक आहेत की जे डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करू इच्छितात आणि त्यांना वर्डप्रेस येत नाही. असं शक्यच नाही की वर्डप्रेस न येणं, लँडिंग पेज बनवता न येणं, गुगलचे सर्व्हिसेस न वापरता येणं, तो डिजिटल मार्केटिंगमध्ये कधीच करिअर करू शकत नाही. आणि डिजिटल मार्केटिंगमध्ये खूप सारा पैसा, हे कधीही लक्षात ठेवा. तुम्हाला घरी बसून तुम्ही महिन्याला कमीत कमी जर तुम्ही आत्ता सुरुवात केला तर 6 महिन्याच्या नंतर जर तुमच्या हार्डवर्क जर प्रॉपर असतील तर कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये तुमची कमाई सुरू होते, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो. महिन्याला 30-40 हजार रुपये जरी भेटले तरी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते पेशन्स. ज्याच्याकडे पेशन्स आहे त्या व्यक्तीने जीवनात सक्सेस म्हणजे सक्सेस झालेलाच आहे. आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर माझे कोर्सेस जॉईन करा. कोर्सेसची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन्समध्ये देतो आणि तुम्हाला येणाऱ्या अडचणी तुम्ही मला कमेंट करून विचारा. मी तुमच्यासोबत ऑलवेज काही तुमचे जरी प्रश्न असतील तरी मी तुम्हाला सोडवण्यासाठी मी कायम हजर असेल. शिवाय मी अनेक व्हिडिओज दिलेले आहेत, त्या व्हिडिओला सर्व व्हिडिओला जर तुम्ही बारकाईने पाहिले तर तुम्हाला नक्कीच प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही तुम्हाला शिकायला भेटेल. जसं की तुम्हाला मी वर्डप्रेस इन्स्टॉलेशन्स तुमच्या PCवरती तुम्ही कसं कराल आणि कसं शिकाल हे मी लेटेस्ट व्हिडिओ टाकलं होतं, त्यावरती तुम्हाला पाहायला भेटेल. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्ही शिकू शकता. घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत. यूट्यूब आहे, ब्लॉगिंग आहे, फ्रीलान्सिंग आहे, ॲफिलिएट ग्राफिक डिझाईन्स आणि त्याचे प्रत्येक व्हिडिओज माझ्या प्रत्येक प्लेलिस्टमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. मी फक्त तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलचा प्रमोशनसाठी हे बोलत नाही आहे, पण जर तुम्ही आत्ता इथे कनेक्ट झाला तर मी तुम्हाला उद्या भरपूर साऱ्या अशा गोष्टी देणार आहे की जेणेकरून त्याचा तुमचा खूप फायदा होणार आहे. म्हणजेच मी तुम्हाला वेबसाईट बनवायला सुद्धा शिकवणार आहे, एक ई कॉमर्सची वेबसाईट कशी बनवायची हे सुद्धा सांगणार आहे, एक website static website, dynamic website हे कसे बनवायचे, त्याच्यानंतर आपण पेमेंट गेटवे कसे ॲड करायचे, त्याचबरोबर आपण कोर्सेस कसे बनवायचे, कोर्सेस कसे द्यायचे, ह्या सर्व गोष्टीचं सर्व सिक्रेट्स मी तुमच्यासोबत रिव्हील करणार आहे. तर तुम्ही यासाठी कायम दक्ष राहा की तुम्ही जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही डाऊट्स तसे विचारा, मी तुम्हाला त्यावरती व्हिडिओ बनवत जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपले जे मराठी बांधव आहेत त्यांना जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करत जावा. आणि जर तुम्ही कमेंट करत नसाल तर कृपा करून कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटनी मला खूप प्रोत्साहन मिळतो आणि शिवाय तुमच्या लाईक्स आणि कमेंटमुळे खरोखरच माझं जर चांगलं भलं झालं तर मी तुमचं नक्की सर्वांनाच मी पुढे घेऊन जाणार आहे आणि मराठी कम्युनिटीला मी खूप ग्रो करणार आहे, हे मात्र मी तुम्हाला सांगतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.